पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण केले तर प्रभाग सुजलाम सुफलाम होण्यास वेळ लागणार नाही, असं मत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी व्यक्त केलंय. माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या संकल्पनेनुसार शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने प्रभागातील विविध गृहसंकुलांना रविवारी कचऱ्याचे डबे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, महिला शहर संघटक नेत्रा उगले, शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या समवेत प्रभागातील शिवसैनिक, महिला आघाडी, महिला उपशहर प्रमुख, समस्त कार्यकर्ते या समयी उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी उपस्थितांना भाषण करताना सांगितलं की मोहन उगले हे रोज सकाळी प्रभागात फिरून नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करतात. तक्रार तुमची, दाखल आमची हे या शाखेचे ब्रीदवाक्य आहे. सध्या प्रशासकीय राजवट असताना देखील उगले हे मोठ्या प्रमाणात नागरिकांची कामं करतात. ठाणकरपाडा प्रभाग मोहन उगलेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे मतदार विकासरूपी मतदान करणार असल्याचं मोरे यांनी सांगितलं.